नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या कडक उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला सारखा सारखा सरबत प्यायला हवा असतो. तर हाच सरबत आपण एका वेगळ्या लिंबापासून बनवला तर एकदम पौष्टिक असं हे लिंबू आहे. तर याचं नाव आहे ईडलिंबू. प्यायला अगदी मस्त लागतो, त्याचबरोबर पौष्टिक आहे, आयुर्वेदिक हे लिंबू मानलं जातं. यातून बरेचसे फायदे होतात, ते काय फायदे आहेत ते पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर अगदी करायला सोपं आहे, झटपट होणार आहे. आपण जे लिंबापासून सरबत बनवतो अगदी तीच पद्धत वापरून आज आपण हे इडलिंबूचं सरबत बनवणार आहोत. आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ईडलिंबू सरबत करण्यासाठी इथे मी एक ईडलिंबू घेतलेला आहे. हे खूप मोठं ईडलिंबू आहे, हे मी अगोदर चिरून घेतलेलं आहे. अर्ध्या लिंबाचं मी सरबत करून घेतलेला होता, तो चवीला खूप मस्त लागला म्हणून म्हटलं की तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी. तर आज आपण हे जे अर्ध लिंबू आहे ते वापरणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे जे ईडलिंबू आहे ते आयुर्वेदिक मानलं जातं. याची जी साल आहे ती खूप जाड असते, राठ असते, तुम्ही पाहू शकताय. आणि असं वरून हे असं हे खरबरीत असतं. तर यामध्ये बराचसा रस निघतो आणि अगदी आपलं जे नेहमीच लिंबू आपण वापरतो अगदी त्याच पद्धतीने याच्या रसाची चव सुद्धा लागते. तर हे ईडलिंबू मी घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचाभर सब्जा अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. या चमच्याने एक चमचा सब्जा घेतला, त्याचे जवळजवळ चार चमचे सब्जा भिजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि इथे चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण सरबत करून घेऊया. एका भांड्यामध्ये आपण सुरुवातीला थंड पाणी घालूयात. दोन ग्लास करणार आहे, त्यामुळे मी यामध्ये दोन ग्लास थंड पाणी घेतलेलं आहे आणि जवळजवळ पाच ते सहा चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण हे लिंबू पिळून घेऊया. तर हे लिंबू पिळायला खूप जड जातं, पण जर तुम्ही असं अर्ध पकडून जर पिळलं तर हे लवकर यातून रस बाहेर निघतो. जर तुम्हाला असं लिंबू पिळायला जमत नसेल तर छोटे छोटे चाकूने तुम्ही तुकडे करून घ्या आणि नंतर त्यात ते पिळून घेतलं तरीही चालेल. यामध्ये भरपूर असा रस पडलेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
आता आपण हे चमच्याने हलवून घेऊयात आणि यातली साखर विरघळून घेऊयात. हे जे ईडलिंबू आहे ते आयुर्वेदिक मानलं जातं, कारण या लिंबामुळे पोटाचे विकार कमी होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला मुतखड्याचा त्रास असेल तर त्याच्यावरती सुद्धा हे ईडलिंबू खूप जालीम असा उपाय आहे. तर तुम्ही तुम्हाला मुतखड्याचा त्रास असेल तर नेहमी नेहमी अशा पद्धतीने सरबत करून पिलात तर खूपच मस्त. आणि हे लिंबू थंड असतं. आज आपण कडक उन्हामध्ये जर या सरबताचा पिलात, तुम्ही हा सरबत पिलात तर पोटालाही आराम मिळेल. त्याचबरोबर शरीरातली उष्णता कमी करण्याचं सुद्धा हे सरबत काम करतं. आपण यामध्ये सब्जाचा वापर करतोय. सब्जा सुद्धा प्रकृतीने थंड आहे, त्यामुळे आपल्या शरीराला भरपूर अशी उष्णता कमी करण्याचं हे सरबत काम करतं. इथे आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण हे ग्लासमध्ये काढून घेऊयात. सुरुवातीला ग्लासमध्ये आपण हा सब्जा घालूयात. तर एका ग्लाससाठी दोन चमचे एवढा सब्जा घालायचा आहे. लहान मुलांसाठी करत असाल तर एक चमचा सब्जा पुरेसा होतो. तर यामध्ये आपण हे तयार केलेलं सरबत घालूयात. मस्त थंडगार आणि पौष्टिक ईडलिंबूचं सरबत आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम पौष्टिक असं हे सरबत आहे. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. ईडलिंबू सब्जा सरबताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.